युती झाल्यामुळे सोलापूर लोकसभा निवडणुकीत भाजप आणि शिवसेना प्रयत्नांची पराकाष्ठा करणार आहेत. भाजपचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या विजयासाठी खांद्याला खांदा लावून प्रयत्न करणार असल्याचं प्राध्यापक अशोक निंबर्गी यांनी सांगितलं.
भाजपकडून महास्वामींची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर प्राध्यापक अशोक निंबर्गी आणि विक्रम देशमुख यांनी शिवसेना जिल्हाप्रमुख महेश कोटे यांच्या राधाश्री या निवासस्थानी त्यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी सोलापूर लोकसभेविषयी चर्चा केली. त्यानंतर याविषयी ते माध्यमांशी बोलत होते. यावेळी प्राध्यापक अशोक निंबर्गी म्हणाले की केंद्र आणि राज्य सरकार, पालकमंत्री विजयकुमार देशमुख, सहकार मंत्री सुभाष देशमुख तसंच विद्यमान खासदार शरद बनसोडे यांनी सोलापूरचा विकास केला आहे. त्यामुळे विरोधकांचा सोलापूरचा विकास झाला नाही असा आरोप चुकीचा आहे. याउलट विरोधकांनी काय केलं त्यांनी सांगावं असं ते म्हणाले. तसंच मित्र पक्षातील प्रमुख सहकारी असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेश कोटे यांची त्यांनी भेट घेतली. महेश कोटे यांनी लोकसभा निवडणुकीत सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही दिली. शिवाय महापालिकेतील पेंडिंग विषय मार्गी लावावेत अशी अपेक्षा व्यक्त केल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच भाजपचा उमेदवार निवडून येण्यासाठी महायुतीतील सर्व घटक पक्ष आणि आठवले गटाचे कार्यकर्ते प्रामाणिक काम करून भाजपचा उमेदवार निवडून देतील असंही भाजपचे शहराध्यक्ष प्राध्यापक अशोक निंबर्गी यावेळी बोलताना म्हणाले.
भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून येण्यासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न आमच्या महायुतीतले सर्व घटक पक्षाचे कार्यकर्ते प्रयत्नांची पराकाष्ठा करतील आणि आम्ही आमच्या पद्धतीनं मेहनत तर घेऊच, पण आता जनतेनेच ठरवलेलं आहे की भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीच्या उमेदवाराला निवडून द्यायचं आहे. त्यामुळं आम्हाला विजयाबद्दल कोणत्याही प्रकारचे शंका आमच्या मनामध्ये नाही. पक्षांनी काय आरोप करावा हा त्यांचा प्रश्न आहे. कुठल्या एका व्यक्तीकडून विकासाची कामं होत नसतात. विकासाची ही कामं सामुदायिक रीतीनं होत असतात, पक्षाच्या माध्यमातून, पक्षाच्या सरकारच्या माध्यमातून होत असतात. केंद्रातल्या आणि राज्यातल्या सरकारनी आमच्या दोन्ही आदरणीय मंत्री महोदयांनी आणि त्यांच्याबरोबर शरद बनसोडे यांनी सोलापूर जिल्ह्याच्या कायापालटासाठी भरपूर योगदान दिलेलं आहे. चांगली विकासाची कामं झालेली आहेत.
सोलापुरातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते सहभागी होतील का?
निश्चितपणानं रिपाई आठवले गटाचे सर्व कार्यकर्ते सर्व शक्तीनिशी या निवडणूक प्रक्रियेमध्ये सहभागी होतील याचा आम्हाला विश्वास.